सावळी सदोबा येथे महावितरणाच्या विरोधात सर्वपक्षीय रास्ता रोको करण्यात आले. सावळी सदोबा सर्कलमधील नागरिक गेल्या काही महिन्यापासून विजेच्या लपंडावामुळे त्रस्त झाले आहे. विद्युत पुरवठा सुरळीत मिळावा या मागणीकरिता आज रोज बुधवार सावळी सदोबा चौफुलीवर सर्वपक्षीय रास्ता रोको करण्यात आले. महावितरणचे अधिकारी येईपर्यंत पूर्णपणे वाहतूक ठप्प झाली होती. त्यानंतर पारवा पोलीस स्टेशनचे ठाणेदार नरसाळे साहेब व बारंगे साहेब यांनी वाहतूक सुरळीत करून दिली. यावेळी महावितरणचे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी नागरिकांचे म्हणणे पूर्णपणे ऐकून घेतले व वीज पुरवठा सुरळीत देऊ असे आश्वासन दिले. यावेळी नागरिकांनी जर वीज पुरवठा सुरळीत न मिळाल्यास यापुढे मोठे आंदोलन करण्याचे इशारा देण्यात आला. यावेळी प्रकाश भाऊ राठोड, डॉक्टर रामचरण चव्हाण, सुरेश पवार, राजू भाऊ राऊत, मिनू पाटील शिंदे, दिलीप भाऊ राठोड, साबुशेठ सर्वे, आलम खान, विनोद चव्हाण, गजानन खरात, प्रमोद कोटावर व शेकडो नागरिक यावेळी हजर होते. प्रतिनिधी श्रीकांत देशमुख, News twenty four aapki awaz.